वडे फुटले नाही आहे तर टम्म पण फुलले आहे आपली. वड्याची परफेक्ट रेसिपी कशी करायची ते आपण बघणार आहोत. कुरकुरीत खुसखुशीत वडे तयार आहे आणि आपण वडा जो आहे ते ओपन करूया. बघा मस्त आतपर्यंत छान शिजल्या गेलेला आहे वडा आणि बघा असा मस्त पोकळ झालेला आहे छान. त्याच्यामुळे हा जो आहे खुसखुशीत कुरकुरीतपणा याचा छान येतो. आणि असे मस्त गरमागरम वाफाळलेले वडे तुम्ही छान चटणीत बुडवून खाऊ शकता किंवा वरून चटणी टाकून खाऊ शकता. पावसाळ्यामध्ये कधी कधी उपवास जरी नसेल ना तरी असे गरमागरम साबुदाण्याचे वडे खायची बरेचदा इच्छा होते. तुम्ही हे नक्की तयार करू शकता. पटकन होते, काही वेळ लागत नाही. वडे तळणं पण इतक्या लवकर होते ना, खूप लवकर तळल्या जातात हे वडे. बघू शकता आपली चटणी या वड्याला किती परफेक्ट कोट झालेली आहे. किंवा तुम्ही बाहेर आपण जातो ना तेव्हा ज्या पद्धतीने आपल्याला प्लेटमध्ये देतात ना वडे टाकून मग त्याच्यावरती चटणी टाकल्या जाते, तर
येस. नमस्कार, सुषमा Healthy Wealthy Recipes and Salads मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आणि सगळ्यात आधी सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. अर्थात आज आपण नवरात्री स्पेशलच रेसिपी पाहणार आहोत, साबुदाण्याचे वडे आणि त्याच्यासोबत खायला मस्त चटणी तयार करणार आहोत. आणि थोड्याशा टिप्स आहे याच्यामध्ये, म्हणजे साबुदाण्याचे वडे फुटू नये आणि अंगावरती उडू नये किंवा कुरकुरीत खुसखुशीत कसे तयार होतील, तर यासाठी छोट्या मोठ्या टिप्स आहे. बाकी रेसिपी अगदी सिंपल आहे आणि छान मस्त साध्या पद्धतीने आपण छान त्याच्यासोबत खायला एक चटणी तयार केलेली आहे. आपण दोन्ही रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया.
साबुदाण्याचे वडे तयार करण्यासाठी आपण भिजवून घेतलेला साबुदाणा घेतोय. 2 वाटीला अगदी थोडा कमी आहे बघा. तुम्ही वडे करा साबुदाण्याचे किंवा उसळ करा, त्याच्यासाठी साबुदाणा चांगल्या पद्धतीने भिजवून घेणे खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही बघू शकता असा अगदी दाणेदार साबुदाणा आहे, पण व्यवस्थित मुरला आहे खालपर्यंत. मी तुम्हाला एक साबुदाण्याचा दाणा दाखवते की कशा पद्धतीने तो मुरला पाहिजे. बघा असा पूर्ण तो फुटला जातो, अगदी खालपर्यंत तो मुरला पाहिजे. तर आता आपण हा साबुदाणा काय करू, थोडंसं हाताच्या साहाय्याने स्मॅश करू, कारण त्याच्यामुळे काय होईल, आपल्या वड्यांना बाइंडिंग मिळेल. तर खूप असं पाण्याने भिजलेला साबुदाणा नाही करायचा, त्याच्यामुळे वडे काय सॉफ्ट होतात आणि असं छान क्रिस्प येत नाही वड्याला. तर त्यासाठी काय करायचं, साबुदाणा घ्यायचा, स्वच्छ 2 पाण्याने थोडंसं हात घालून धुवून घ्यायचा, ते सगळं पाणी काढून टाकायचं आणि मग साबुदाणा बुडेल एवढंच पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर साबुदाणा अगदी चांगला मुरतो. सगळा साबुदाणा जो आहे तो थोडा स्मॅश झाला पाहिजे, म्हणजे काय होतं, नाही तर असा अख्खा राहिला ना तर तेलात फुटतो पण आणि बाइंडिंग पण नाही येत, म्हणून आपण ही प्रोसेस तुम्ही करून घ्यायची आवश्यक. हा सगळा साबुदाणा छान स्मॅश झालेला आहे.
तरी पण बघा आपला छान असा मोकळा मोकळा होतो आणि असं बघा अशा पद्धतीने त्याला बाइंडिंग पण येतं. ते बटाटे घालून घेऊया. तर या बटाट्याला मी बॉईल करून घेतलेलं आहे आणि हे बटाटे आपण याच्यामध्ये फोडून घेऊ. तर या बटाट्याला खूप गलगल नाही शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी जेव्हा फोडते आहे तर थोडंसं एकदम पटकन असं पचपच होत नाही आहे, म्हणजे आपले बटाटे जे आहे ते खूप गलगल नाही शिजलेले आहे. तर त्यासाठी काय करायचं, हाय फ्लेमवरती 4 ते 5 सिट्ट्या काढल्यानंतर हे बटाटे अशा पद्धतीने शिजून जाते. जर या आकाराचे असेल तर, जर खूप मोठे बटाटे असेल ना तर त्याचे 2 पीस करायचे आणि मग वाफवून घ्यायचे, कारण त्याला वेळ लागतो. आणि ज्यामध्ये आपण ज्या भांड्यामध्ये बटाटे ठेवतो ना त्याच्यात पाणी नाही घालायचं. तर बघू शकता मी अशा पद्धतीने हे हाताने फोडून घेतले. बघा हाताने फुटल्या गेले पण खूप असे पाणी भरलेले नाही आहे. जर पाण्या भरून बटाटे असेल ना तुमचे, तर तुमचे जे वडे आहेत ते असे पिचपिच होतील आणि व्यवस्थित ते तळल्या नाही जाणार किंवा एकदम सॉफ्ट पडून जातील. शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अगदी म्हणजे असं जाडा भरडा शेंगदाण्याचा कूट आहे, खूप असा फाईन शेंगदाण्याचा कूट नाही वापरायचा, त्याच्यामुळे पण वडे आपले सॉफ्ट पडू शकतात. आणि हे पाव कप घेऊन घेतले मी मेजरिंग कप. आणि साबुदाण्याचे वडे तयार करताना शेंगदाणे जे आहे ते खूप जास्त नाही वापरायचे. 1 tsp जिरं घालून घेऊया. साधारण तिखटवाली एक हिरवी मिरची आहे जी मी बारीक कापून घेतलेली. साबुदाणा वडे ना लाल मिरची पावडर घालून करणार आहे, तर हाफ tsp हे मिरची पावडर आहे, कारण आमच्याकडे जे मुलांना आहे ना ते मिरची पावडर घातलेले वडे आवडतात. आणि तुम्हाला जर हिरवी मिरची घालून करायची असेल ना फक्त, तर तुम्ही खूप तिखट खात असाल तर तिखट 3 मिरच्या चांगल्या बारीक कापून घालायच्या. फिक्कं खात असाल तर 2च घाला आणि खूप जास्त पाहिजे असेल तर 4 घाला. अशा पद्धतीने याच्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या टाकू शकता. या मिश्रणामध्ये ना मीठ टाकायचं राहून गेलेलं, चवीनुसार मीठ घालून घ्या. मी 1 TSPला थोडंसं कमी घालून घेतलेलं. आता मीठ टाकल्यानंतर परत हे मिक्स करून घेते आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त बाइंडिंग आलं आहे त्याला. बघा हे बाजूला ठेवून देऊ, म्हणजे यातलं मीठ वगैरे आहे ते विरघळून जाईल. तोपर्यंत एक आपण पटकन चटणी तयार करू. इथे मी मेजरिंग कप आणि अर्धा कप शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आहे. तुम्ही जर शेंगदाणे घेत असाल ना तर शेंगदाणे पहिले फिरवून घ्यायचे या पद्धतीने. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आहे. चवीनुसार शेंदे मीठ टाकून घेऊ. 2 टेबलस्पून दही घालून घेऊ. मी ऑलरेडी 1 टेबलस्पून टाकलं होतं, पण मध्येच कॅमेरामध्ये थोडंसं हे आला, प्रॉब्लेम आला, म्हणून तुम्हाला दिसलं नसेल कदाचित. तर दही जे आहे ते खूप आंबट नाही आहे, साधारण आंबट आहे. तुम्हाला जर दही नको असेल ना तर तुम्ही बिना दह्याची पण करू शकता. आणि पाव चमचा साखर घालून घेते. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर टाका. एक हिरवी मिरची घालून घेऊया. पाव कप पाणी घेतलेलं आहे तर मी अर्धच टाकून घेते, वाटलं तर नंतर टाकेल. आणि आपण आता हे मिक्सरला फिरवून घेऊ, कारण दही टाकलं ना त्याच्यामुळे पाण्याचा एक अंदाज येणार नाही आपल्याला.
आणि इथे आपली चटणी पण तयार आहे. पाणी घालायची गरज पडली नाही, तेवढ्याच पाण्याने झालेलं, कारण व्यवस्थित झाली होती वड्यासाठी. इथे तुम्ही याला तडका देऊ शकता जिऱ्याचा थोडासा, पण माझ्या मते गरज नाही आहे, असंच खूप छान लागतं हे. आणि इथे आपली छानशी मस्त चटणी पण तयार आहे. चला आता वडे बनवायला घेऊया. इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण वडे थापून घेऊया. तर पाहिजे तेवढे छोटे मोठे आपल्या आवडीने आपण करू शकतो किंवा वेगवेगळे शेप पण याला देता येतात. तर आपण सगळे वडे थापून घेऊ, म्हणजे तळायला बरं जातं. आणि तुम्ही बघू शकता किती सहज आणि छान मस्त आपले वडे थापल्या चाललेले आहे. आणि असे वडे थापून ठेवले ना एकदा तर सतरादा आपल्याला हात भरवायची, परत हात धुवायची झंझट राहत नाही. थोडंसं असं करून घेऊया हातावर, म्हणजे वड्याला शेप छान येतो असा. वडे तळून घेऊया. आपण साबुदाण्याचे वडे तयार करतो ना, तर तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं, म्हणजे कोमट किंवा थंड्या तेलामध्ये वडे अजिबात नाही टाकायचे, नाही तर ते सगळे तेलामध्ये विरघळून जातात. थोडंसं एक गोळा टाकून आपण टेस्ट करूया. तर बघू शकता तेल जे आहे ते परफेक्ट गरम झालेलं आहे, बुडबुडे निघायला आलेले. आपण आता आपले वडे याच्यामध्ये सोडू शकतो. गॅसची फ्लेम जी आहे ती मी हायच ठेवलेली आहे. तर वडे थोडे मोठे असल्यामुळे मी दोन दोनच तळून घेते, म्हणजे प्रॉपर तळले जातात. आता थोडा वेळ आपण याला फिरवू नाही. आता बघा आपण जेव्हा टाकले होते ना तेव्हा खूप जास्त बबल्स येत होते, आता थोडे कमी झाले. तर आता आपण थोडंसं हलकंसं याला फिरवून घेऊ, म्हणजे कसं खाली लागणार नाही ते. आणि इथे आता थोडीशी गॅसची फ्लेम पण कमी करून द्यायची, मीडियमवरती करू, कारण काय होते ना तर पटकन शिजून जातात आणि मग तो एक क्रिस्प त्याला येत नाही. तर थोडीशी कमी करायची हायवरून. आणि या वड्याला आपण आता टर्न करून घेऊ. या वड्यांना ना थोडंसं पलटवत राहायचं, खालची बाजू वर, वरची बाजू खाली करत राहायची. आणि तुम्ही बघू शकता वडे जे आहे ते छान फुललेले आहे. बघा आपण लाल मिरची पावडर टाकलं त्याच्यामुळे रंग जो आहे तो वड्याचा लालवट आलेला आहे आणि वडे छान फुलले गेलेले आहे. इथे वडे पण आपले तयार आहे, आपण काढून घेऊया. तर इथे तुम्ही झाल्या झाल्याच बघा, मी तुम्हाला दाखवते आवाज बघा, छान तळल्या गेले आपले वडे. आणि आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊ आणि बाकीचेही वडे अशाच पद्धतीने तळून घेऊ. पण जेव्हा आपण प्रत्येक वेळेस नवी बॅच तुम्ही तळाल ना तर गॅसची फ्लेम हाय करून द्यायची, कारण आता टेम्परेचर थोडंसं डाऊन झालेलं आहे तेलाचं, तर ते थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच वडे घालायचे. असं आता बरेचदा काय होते की वडे टाकता टाकता जर तुम्ही पहिल्यांदा करत असेल तर तुमच्या अंगावरती तेल उडू शकते, तर तुम्ही या ट्रिकनी वडे तेलामध्ये सोडू शकता. थोडंसं पहिल्यांदा टाकत असेल ना तर याला थोडंसं तेल लावून घ्यायचं झाऱ्याला आणि मग टाकायचं, म्हणजे ते लवकर त्याच्यामध्ये सुटल्या जाते. ते कुरकुरीत खुसखुशीत वडा जो आहे ते ओपन करूया. बघा मस्त आतपर्यंत छान शिजल्या गेलेला आहे वडा आणि बघा असा मस्त पोकळ झालेला आहे छान, त्याच्यामुळे हा जो आहे खुसखुशीत कुरकुरीतपणा याचा छान येतो.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि परत नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.